आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू नागनाथाच्या दर्शनासाठी औंढा नागनाथ येथे भाविकांची मांदियाळी ही बघायला मिळते आहे. लागोपाठ सुट्टी असल्यानं पर्यटन स्थळासह मंदिरामध्ये गर्दी आहे. मंदिरात पोलिसांचाही चोख बंदोबस्त बघायला मिळतोय. या परिसरातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
हिंगोली जिल्ह्यासह संपूर्ण राज्यभरामध्ये दिवाळी सणाची जी का सुट्ट्या आहेत आणि त्या सुट्ट्यांची जे आहे ते अनेक ठिकाणी जे आहे ते पर्यटन ठिकाणी गर्दी पाहायला मिळत आहे नागरिकांची. आणि यातच आहे ते हिंगोलीच्या औंढा नागनाथ या ठिकाणी जे नागनाथ देवस्थान आहे आणि याच देवस्थानामध्ये या ठिकाणी सकाळपासूनच मोठी लांबच लांब या ठिकाणी रांग देखील लागलेली या ठिकाणी दिसत आहे. भाविकांची मोठ्या प्रमाणात देखील गर्दी पाहायला मिळत आहे आणि याच देवस्थानाच्या वतीने जे आहे ते आता या मंदिरामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये व्यवस्था देखील देवस्थानाच्या वतीने करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी जे आहे ते महिलांची वेगळी रांग आहे आणि दुसरी रांग जी आहे ते दुसऱ्या साईडने जे आहे ते सकाळपासून जे आहे ते संपूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त मंडळींची ज्या गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. आणि आता नागनाथ औंढा नागनाथ देवस्थानाच्या वतीनं मोठा पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त करण्यात आलेला आहे आणि याच परिसरामध्ये जे आहे ते नागनाथ देवस्थानाच्या वतीने कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी सी सी टी व्ही देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आता भाविक भक्त मंडळी मोठ्या संख्येने देखील या दर्शनाचा लाभ घेत आहेत. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra news, Aundha, Hingoli.